नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. उन्हाळ्याच्या आगमनासोबतच आता थंड पेय आणि रसाळ फळांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, ज्यामध्ये कलिंगड हे लोकप्रिय फळ आहे. यंदा कलिंगडाचं उत्पादन आणि आवक वाढल्यामुळे बाजारात कलिंगडाची किंमत ही घटली आहे. व्यापाऱ्यांच्या मते पुढील काळात सुद्धा दरामध्ये फारशी वाढ होणार नाही. पालघरच्या बाजारपेठेत कलिंगड, टरबूज, द्राक्षे अशी फळं मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी आलेली आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कलिंगडाची लागवड केली आणि स्थानिक व्यापारी शेतातून कलिंगड विकत घेऊन बाजारात ते विकत आहेत. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये तालुक्यातील कलिंगडाला चांगली पसंती मिळालेली आहे. मागील वर्षी कलिंगडाचे दर हे ऐंशी रुपये किलो होते, पण यंदा हंगामाच्या सुरुवातीलाच ते दर पंचवीस ते तीस रुपये किलो एवढे आहेत. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दर अजून कमी होणार का याकडे आता लक्ष आहे. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे नारायणगाव येथील वारुळवाडी हद्दीतील हायस्कूल रोडवर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित एक उपकरण बसवण्यात आलंय. हे उपकरण बिबट्या कॅमेऱ्याच्या परिक्षेत्रात आल्यास तत्काळ गावचे पोलीस पाटील, वन विभाग अधिकारी, सरपंच आणि स्थानिक नागरिकांना मोबाईल संदेश वा सायरनद्वारे सूचना देण्यात येणार आहे. चिमणावाडी परिसरामध्ये देखील असेच एक उपकरण लावण्यात येणार आहे. यामध्ये वनपाल अनिल होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार आणि स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत हे उपकरण बसवलं गेलंय. बदलापूर पूर्वेच्या कात्रप परिसरामध्ये बर्गर किंगच्या बाहेर एका व्यक्तीनं गुरुवारी दुपारी अवघ्या दोन महिन्यांपूर्वी घेतलेली नवी कोरी ऍक्टिवा दुचाकी ही चोरीला गेली आहे. हुडी घातलेला एक चोरट्या साधारण सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास दुचाकी चोरून नेताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. हायवेवर दिवसाढवळा झालेल्या या चोरीमुळे पोलिसांच्या धाकाबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. मात्र आता पोलीस याचा तपास सुरू करीत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएचडी तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिक रोडवरील नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेस मैदानावर एका युवकाचा डोक्यात दगड टाकून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. ठार झालेल्या युवकाचं नाव हे अजय शंकर भंडारी हे आहे. अजय भंडारी याचा मृतदेह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीस पार पडलेल्या कार्यक्रमाच्या दरम्यान आढळला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी हे घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाच्या बाजूला दोन दगड आणि धारदार शस्त्रांचे ठसे सुद्धा मिळाले आहेत. यापुढील तपास आता सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोपदेव घाट सामूहिक बलात्कार प्रकरणानंतर पुणे शहरातील टेकड्यांवरील सुरक्षा वाढवण्यासाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीचा उपयोग शहरातील बावीस टेकड्यांवरील सुरक्षा कामांसाठी केला जाणार आहे. येत्या सहा महिन्यात या सुरक्षेच्या उपाययोजना पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आता ठेवण्यात आलंय. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. मात्र तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.